संपूर्ण देशासह महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागांचा निकाल लागलाय. अठरा जागा महायुतीच्या पारड्यात पडल्या तर तीस जागा महाविकास आघाडीने जिंकून आणल्या. यातल्या शरद पवारांनी आठ जागा स्वतःच्या पारड्यात टाकल्या, तर यात बारामती, माढा, नगर, शिरूर, वर्धा, दिंडोरी, भिवंडी आणि बीड या आठ जागांचा समावेश आहे. खरं तर बारामतीनंतर शरद पवारांना सगळ्यात जास्त इंटरेस्ट होता तो नगर दक्षिणच्या जागेवर. पवारांनी ही जागा स्वतःकडे घेणं, सुजय विखेंसमोर निलेश लंकेंचं आव्हान निर्माण करणं आणि लंकेंसाठी स्वतः सर्व सूत्र हाती घेणं आणि ही जागा निवडून आणणं यामागचं कारण म्हणजे पवार विरुद्ध विखे या जुन्या वादाची आणि विखे विरुद्ध गडाख या एकोणीसशे एक्क्याण्णवच्या निवडणुकीची पार्श्वभूमी आहे. थोडक्यात नगरची जागा खेचून जुनं उट्ट पवारांनी काढलंय असं म्हणावं लागेल. काय घडलं होतं एकोणीसशे एक्क्याण्णवच्या निवडणुकीत आणि या निवडणुकीचं आणि आत्ताच्या निवडणुकीचं काय कनेक्शन आहे हेच पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीलाच एक आठवण, तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून असे सर्व राजकीय अपडेट सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. विखे विरुद्ध पवार संघर्ष विकोपाला गेला तो एकोणीसशे एक्क्याण्णवच्या निवडणुकीत. एकोणीसशे एक्क्याण्णवची लोकसभा निवडणूक नगरकरांच्याच नव्हे तर देशाच्या दृष्टीने महत्त्वाची आणि ऐतिहासिक ठरली होती. त्यावेळी देशाचे पंतप्रधान राजीव गांधी होते तर शरद पवार हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. यावेळी अहमदनगर दक्षिण आणि कोपरगाव हे दोन मतदारसंघ होते. कोपरगावमधून balasaheb vikhe patil वारंवार निवडून येत होते. मात्र एकोणीसशे एक्क्याण्णवच्या निवडणुकीत त्यांचं तिकीट नाकारून दुसऱ्याला संधी दिली जाईल अशी दिल्लीत चर्चा होती. यामागे आणखी एक कारण होतं, ते म्हणजे दिल्लीत विश्वनाथ प्रताप सिंह आणि राजीव गांधी यांच्या संघर्षामध्ये विखे पाटील हे व्ही पी सिंह यांच्या बाजूने झुकल्याचं चित्र होतं. या चर्चेतच balasaheb vikhe patil यांनी राजीव गांधी यांच्या विरुद्ध बंडाचं निशाण फडकवलं होतं. balasaheb vikhe patil जाहीरपणे राजीव गांधींच्या विरोधात बोलत असायचे, टीका करायचे. त्यामुळे काँग्रेसने त्यांना नगरच्या जागेवरून तिकीट नाकारलं आणि त्यांच्या मागे yashwantrao gadakh यांना नगरमधून उमेदवारी देऊ केली. balasaheb vikhe patil यांनी बंडखोरी करत अपक्ष लढण्याचा निर्णय घेतला. त्याआधी शरद पवार आणि balasaheb vikhe patil यांच्यात राजकीय कुरघोड्या सुरूच होत्या. बाळासाहेब अपक्ष उभे राहिले, त्यांनी जनता दलाचा पाठिंबा मिळवला. त्यांच्या बंडाला उत्तर देण्यासाठी काहीही करून बाळासाहेब विखे पाटलांचा पराभव झाला पाहिजे असं म्हणत राजीव गांधींनी त्यांच्या पराभव करण्याची जबाबदारी शरद पवारांवर सोपवली होती. खरं तर या राजकारणात गडाख यांना पाडायचंच नव्हतं, तसा निरोपही त्यांनी विखेंना दिलेला. पण गडाखजी कोही लढना होगा असं म्हणत राजीव गांधींनी गडाखांना ती निवडणूक लढवण्याचा आदेश दिला.
गडाख निवडणुकीत उतरले. इकडे विखेंनी जोर लावला, त्यांच्यावर निवडणुकीत पैसे वाटल्याचे आरोप झाले. बाळासाहेब vikhe patil यांनी मतदारांना पाच हजार सायकली वाटल्याचेही आरोप झाले. या सगळ्या प्रचारात शरद पवार आणि yashwantrao gadakh जाहीरपणे सभांमध्ये भाषण करताना म्हणालेले की त्यांनी सायकली आणि पैसे वाटले असतील तर ते तुम्ही घ्या, पण मतदान मात्र काँग्रेसलाच करा. इतकंच नाही तर बाळासाहेब vikhe patil यांनी जनता दलाचा पाठिंबा मिळवण्यासाठी वीस लाख रुपये दिले असा आरोपही yashwantrao gadakh यांनी सोनईच्या सभेत केला होता. या निवडणुकीत बाळासाहेब vikhe patil यांचा पराभव करून शरद पवारांनी yashwantrao gadakh यांना निवडून आणलं. पण हा पराभव विखेंना मान्य नव्हता. त्यांनी गडाख आणि पवारांना कोर्टात खेचलं. yashwantrao gadakh आणि शरद पवार यांनी आपलं चारित्र्यहीन केलं. भ्रष्ट मार्गाचा वापर करून ते निवडून आले, त्यामुळे त्यांची निवड बेकायदेशीर ठरवा आणि मला विजयी घोषित करा अशी याचिका बाळासाहेब vikhe patil यांनी केली होती. विखेंनी या याचिकेसोबतच शरद पवार आणि yashwantrao gadakh यांच्या भाषणाचे पुरावेही जोडले होते. महाराष्ट्र नव्हे तर देशपातळीवर गाजलेल्या विखे पाटील गडाख खटल्यास सुरुवात झाली. यामुळे पवारांवर कोर्टाची पायरी चढण्याची वेळ आली. भारतीय लोकप्रतिनिधी कायद्याच्या आधारामुळे बाळासाहेब vikhe patil हा खटला जिंकले आणि yashwantrao gadakh यांची निवड कोर्टाने रद्द केली. यानंतर शरद पवारांनी देखील वचपा काढण्याचं ठरवलं. शरद पवारांनी या खटल्याला सुप्रीम कोर्टात आव्हान दिलं आणि बाळासाहेब vikhe patil यांना विजयी घोषित करण्याचा निर्णय रद्द झाला. या प्रकरणी शरद पवारांना बजावलेली नोटीसही रद्द करण्यात आली. पण ज्यांना एकोणीसशे एक्क्याण्णवच्या निवडणुकीत पवारांनी निवडून आणलेलं त्या गडाखांची खासदारकी रद्द झाल्यामुळं पवारांच्या हे चांगलंच जिव्हारी लागलेलं. याच खटल्यामुळे शरद पवारांच्या मनात बाळासाहेब vikhe patil यांच्या विरुद्ध चांगलाच राग असल्याचं दिसून आलं. वेळोवेळी सहकार क्षेत्रात आपलंच वर्चस्व राहावं यासाठी शरद पवारांनी विखे पाटलांच्यावर अधिकार गाजवायला सुरुवात केली. पण बाळासाहेब vikhe patil पवारांच्या राजकारणाला कधीही बदले नाहीत. उलट पवारांच्या राजकारणाला विरोध करत बाळासाहेब vikhe patil शिर्डीमधून सात वेळा खासदार झाले. बाळासाहेब गेले पण त्यांच्यानंतर राधाकृष्ण vikhe patil आणि sujay vikhe patil या पुढच्या पिढीने हा संघर्ष कायम ठेवला. विशेषतः दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत हा संघर्ष टोकाला गेला तेव्हा आघाडीच्या जागा वाटपात नगर दक्षिणची जागा सुजय vikhe patil यांच्यासाठी सोडायला शरद पवार यांनी नकार दिला. यावरून राधाकृष्ण vikhe patil आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांमध्ये जोरदार वाद रंगलेला. याची परिणिती म्हणजे विखे पिता पुत्रांनी भाजपमध्ये प्रवेश केला. दोन हजार एकोणीस मध्ये पवारांनी संग्राम जगताप यांना सुजय विखेंच्या विरोधात आव्हान निर्माण केलं, मात्र नगरची जागा विखेंनीच जिंकून आणली. आता दोन हजार चोवीस मध्ये एकोणीसशे एक्क्याण्णवच्या निवडणुकीच्या आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या पराभवाचा वचपा पवारांनी नगरची जागा सुजय विखेंना पाडून निवडून आणली. तुम्हाला काय वाटतं, नगर दक्षिणच्या जागेवर विखेंच्या पराभवाची कोणती कारणं आहेत? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.